तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर पुन्हा एकदा आज मित्रांनो झोमॅटोबद्दल आपण चर्चा करणार आहोत. आता ह्या स्टॉकची चर्चा करण्याचं मुख्य कारण हे आहे की ह्या स्टॉकमध्ये मित्रांनो दोनशे ऐंशी रुपयाचं टार्गेट ह्या ठिकाणी ब्रोकिंग हाऊसेसकडून दिलं गेलेलं आहे आणि या दोनशे ऐंशी रुपयांच्या टार्गेटसाठी हा स्टॉक बाय करण्याची रेकमेंडेशन देण्यात आलेली आहे. सो ह्याविषयीच आपण सविस्तररित्या चर्चा करू की इन्व्हेस्टमेंटच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने आणि स्विंग ट्रेडिंगच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने हा स्टॉक खरीदणं फायदेशीर ठरू शकतं का किंवा बाय करणं फायदेशीर ठरू शकतं का. पण पुढे जाण्याआधी मित्रांनो तुम्हाला कळकळीची विनंती आहे, हे व्हिडिओज बनवण्यासाठी मित्रांनो खूप जास्त मेहनत करावी लागते. सो भाईच्या मेहनतीसाठी एक लाईक आणि एक सबस्क्राईब तर मित्रांनो करूनच चला, कारण हे जे चॅनल आहे ते आपण आपल्या मराठी बांधवांना आर्थिकदृष्ट्या साक्षर करण्यासाठीच ह्या ठिकाणी बनवलेलं आहे. तर चला मित्रांनो, जास्त वेळ मी दौडत नाही, सरळ व्हिडिओची सुरुवात करतो. आता दोनशे चौदा रुपये पंचावन्न पैसे मित्रांनो गुरुवारच्या ट्रेडिंग सेशनचं क्लोजिंग प्राइस ह्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. आता कंपनी नेमकं काय करते हे मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे, पण पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगतो. जे काही मित्रांनो ऑनलाईन फूड डिलिव्हरी ॲप आहे झोमॅटो, ओके, ते रन करण्याचं काम कंपनी करते आणि असेट लाईट मॉडेल ह्यांचं आहे, म्हणजे कंपनीकडे जास्त काही असेट्स मित्रांनो इन्व्हॉल्व नसल्या कारणाने ह्यांना एक सर्व्हिस बेस्ड बिझनेस असल्यामुळे ह्यांना एक चांगला बेनिफिट ह्याचा मिळतो मित्रांनो. त्याच्यामुळे कंपनीवरती कर्ज वगैरे जास्त नाही आहेत आणि व्हॅल्युएशन कंपनीचं खूपच जास्त वाढलेलं आहे. पण हीच मित्रांनो मोठ सगळ्यात मोठी मित्रांनो काय ह्या ठिकाणी अडचण बनलेली आहे, कारण स्टॉक खूप जास्त ह्या ठिकाणी काय झालेला आहे मित्रांनो, ओव्हर व्हॅल्यूड झालेला आहे. ओके, त्यामुळे मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं होतं की जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट करणार असाल ह्या स्टॉकमध्ये तर शक्यतो तुम्ही काय करा, अवॉइड करा. ओके, आता व्हॅल्युएशन्स काय आहेत त्याविषयी आपण थोडंसं डिस्कशन करूया. तर बघा, तीनशे सदतीसचा मित्रांनो पी आहे. आता तीनशे सदतीसचा पी मित्रांनो म्हणजे काय, प्राइस टू अर्निंग रेशो ज्याला आपण म्हणतो, म्हणजे थोडक्यात काय, एक रुपया तुम्हाला वर्षाकाठी कमवण्यासाठी तीनशे सदतीस रुपयांची गुंतवणूक ह्या ठिकाणी करावी लागेल. अशा छोट्या किंवा साध्या सरळ भाषेमध्ये तुम्ही ह्या ठिकाणी काय करू शकता हे समजून घेऊ शकता. आता जनरली ज्या काही शेअर मार्केटमधल्या कंपन्या असतात मित्रांनो त्यांचा पी जो असतो तो दहा ते पन्नासच्या दरम्यान ह्या ठिकाणी मित्रांनो त्यांचा काय असतो मित्रांनो, पी असतो. ओके, आणि ह्या ठिकाणी ह्या पीवरती हे स्टॉक्स बाय करणे मित्रांनो ह्या ठिकाणी काय होतं, फायदेशीर ठरू शकतं आपणाला. पण ज्या स्टॉकचा पी ऑलरेडी मित्रांनो तीनशे सदतीस आहे तेथे इन्व्हेस्टमेंट करणं खूप जास्त रिस्की ठरू शकतं. आणि असंही नाही आहे की कंपनी इतका मोठा पी दाखवून ह्या ठिकाणी खूप चांगले आणि एक्स्ट्रॉर्डनरी रिटर्न्स कमवते असं देखील काहीसुद्धा ह्या ठिकाणी दिसत नाही आहे. कारण तुम्ही रिटर्न ऑन इक्विटी बघू शकता मित्रांनो एक पॉईंट बारा टक्क्यांचा आहे आणि रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड एक पॉईंट चौदा टक्क्यांचा आहे. म्हणजे वर्षाकाठी दहा ते बारा टक्के मित्रांनो एक ॲव्हरेज ग्रोथ ह्या ठिकाणी काय केली जाते, कन्सिडर केली जाते अर्निंग्समध्ये, तीसुद्धा ह्या ठिकाणी आपणाला दिसत नाही आहे. आणि व्हॅल्युएशन्स मित्रांनो खूपच जास्त हाय आहेत. आता अर्थातच फंडामेंटली कंपनी स्ट्रॉंग आहे, कारण कंपनीवरती डेट बिलकुल नाही आहे, खूप कमी डेट आहे, झिरो पॉईंट झिरो फाय ह्या ठिकाणी डेट टू इक्विटी रेशो आहे आणि मार्केट कॅपिटलायझेशनसुद्धा मित्रांनो दोन लाख कोटींच्या वर गेलेलं आहे. त्यामुळे व्हॅल्युएशन्स आपल्याला खूप चांगले दिसतात, खूप फुगवून दाखवल्यासारखे व्हॅल्युएशन्स आपल्याला दिसतात. पण जर अर्निंग्सचा तुम्ही विचार केला तर अर्निंग्स अत्यंत ह्या ठिकाणी काय आहेत मित्रांनो, लो आहेत आणि व्हॅल्युएशन खूप जास्त ह्या ठिकाणी काय आहे मित्रांनो, हाय आहे. त्यामुळे इन्व्हेस्टमेंटच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने मी तुम्हाला सरळ सरळ सांगितलं होतं की हा स्टॉक तुम्ही काय करू नका, खरेदी करू नका. ज्यावेळेला हा स्टॉक मित्रांनो लाईफ टाईम हाय बनवत होता त्यावेळेला मी तुम्हाला सांगितलं होतं की हा स्टॉक मित्रांनो एक मोठी करेक्शन तुम्हाला दाखवू शकतो आणि आज तुम्ही बघू शकताय झोमॅटोने एक चांगलीच करेक्शन आपल्याला ह्या ठिकाणी दाखवलेली आहे. आता टेक्निकली आपण थोडासा विचार करूया, टेक्निकली हा स्टॉक काय सांगण्याचा प्रयत्न करतोय. आता राउंडिंग बॉटम पॅटर्नचा मित्रांनो ब्रेकआउट झाल्यानंतर ह्या स्टॉकने एक चांगली मोमेंटम आपणाला ह्या ठिकाणी काय केलेलं आहे, अपसाईडला ह्या ठिकाणी दाखवलेली आहे. आणि ज्यावेळेला हा मित्रांनो लाईफ टाईम हायवरती हा स्टॉक होता, तीनशे रुपयांच्या वर गेलेला होता, त्यावेळेला मी तुम्हाला सांगितलं होतं की आता तुम्ही जर ह्याच्यामध्ये असाल तर सेल करून बाहेर पडा, कारण स्टॉक कधीही ह्या ठिकाणी रॅपिडली खाली येऊ शकतो. आणि तसंच मित्रांनो काहीसं होताना दिसतंय. ह्यानंतर मित्रांनो स्टॉकने काय केला, ह्या ठिकाणी एकशे पंच्याण्णवच्या आसपासचा लो ह्या ठिकाणी ह्या स्टॉकने केलेला आहे. आता पुन्हा एकदा ह्या लेवलवरती स्टॉक थोडासा बाउन्स बॅक करतोय, तेव्हा काय केलं जातंय, जे काही एक्सपर्ट्स आहेत त्या एक्सपर्ट्सनी ह्या ठिकाणी काय सांगितलेलं आहे, आता ह्याच्यामध्ये बाईंग करण्याचे रेकमेंडेशन दिलेले आहे. आणि ते असं सांगतायत की येत्या काही दिवसामध्ये दोनशे ऐंशी रुपयांचे टार्गेट हा स्टॉक टच करू शकतो. पण मित्रांनो जनरली जर सांगायचं झालं तर मला असं बिलकुल वाटत नाहीये, कारण बघा तुम्ही आता जर ह्या ठिकाणी बघितलं तर स्टॉक काय करतोय, थोडासा कन्सॉलिडेशन दाखवतोय. आणि जर आपण फिबोनाची रिट्रेसमेंटचा वापर केला आणि स्विंग हाय आणि स्विंग लो ह्या ठिकाणी जर मार्क केले रिसंट ह्याचे, तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता की स्टॉकला बरेचसेच रेझिस्टन्स फेस करावे लागणार आहेत दोनशे ऐंशी रुपयांच्या लेवलपर्यंत पोहोचण्यासाठी. ज्यावेळेला स्टॉक मित्रांनो काय करेल, तीनशे रुपयांच्या वर जायला सुरुवात करेल, त्यावेळेला कदाचित दुसरं जे काही टार्गेट आहे तीनशे सत्तर रुपयाचा हा स्टॉक दाखवू शकतो. पण जनरली सध्याच्या लेवलला स्टॉकला खूप जास्त रेझिस्टन्स ह्या ठिकाणी फेस करावे लागणार आहेत. आणि आता जो इम्पॉर्टंट रेझिस्टन्स लेवल आहे तो कितीच असणार आहे, दोनशे त्रेचाळीस रुपयाचा ह्या ठिकाणी इम्पॉर्टंट रेझिस्टन्स लेवल असणार आहे. जोपर्यंत हा रेझिस्टन्स लेवल मित्रांनो स्टॉक क्रॉस करत नाही, ते ते सस्टेन करत नाही, तोपर्यंत दोनशे ऐंशीचे लेवल्स आपल्याला पाहायला मिळणार नाही आहेत. सो आता जर तुम्ही ते बाय करणार असाल स्विंग ट्रेडिंगच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने तर मी तुम्हाला एकच सल्ला देईन की जनरली हा स्टॉक काय करा, अवॉइड करा. तुम्ही खूप जास्त कालावधीसाठी ह्याच्यामध्ये वाईटरित्या ह्या ठिकाणी ट्रॅप होऊ शकता. आता तुमच्या मनात हा प्रश्न आला असेल की जर ह्या स्टॉकमध्ये मित्रांनो टेक्निकली हा साऊंड नाही आहे तर मग एक्सपर्ट्सने बाईंगचे रिकमेंडेशन का दिले गेलेले आहे. सो मित्रांनो बघा, बरेचसे जे मोठे मोठे ब्रोकिंग हाऊसेस असतात त्यांच्यासुद्धा पर्सनल होल्डिंग्स ह्या स्टॉक्समध्ये असतात आणि त्यांना ह्यातून एक्झिट करायचं असतं, त्यामुळे ते अशा मार्केटमध्ये न्यूज आणि रुमर्स पसरवतात जेणेकरून ते स्वतःच्या पोझिशन्स हायर लेवलला सेल करून प्रॉफिट बुक करून ह्या ठिकाणी बाहेर पडू शकतील. ओके, हेज फंड्स म्हणा किंवा मोठमोठे ब्रोकिंग हाऊसेस म्हणा, ते काय करत असतात, अशा पद्धतीच्या स्ट्रॅटेजीज वापरत असतात. त्यामुळे त्यांच्या कॉल्सवर विश्वास ठेवण्याआधी स्वतःची सुद्धा पर्सनल ॲनालिसिस केलेलं कधीही चांगलं. अगेन हा तुमचा मित्रांनो पॉईंट ऑफ व्ह्यू आहे, ह्याच्यामध्ये गुंतवणूक करायची आहे किंवा नाही करायची आहे, मी तर माझं मत तुम्हाला सांगितलेलं आहे. ना ट्रेडिंगच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने नाही इन्व्हेस्टमेंटच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने ह्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करू नका. ओके, सो आशा करतो मित्रांनो ही ॲनालिसिस तुम्हाला आवडली असेल. ॲनालिसिस आवडली असेल सो प्लीज मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. भेटतो मी पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत द्या मला परवानगी. तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.